हाय, नमस्कार सगळ्यांना. चला, कोण आले तुम्हाला दाखवते. गाडी कुणाची दिसती बरं तुम्हाला? तर गाडी आमच्या अश्विन ताईची होय.
नाही, माझी नाही, बाईची गाडी आहे.
आ?
बाईची गाडी हो.
तुमचीच आहे या.
आता लय अवतार झालाय का? लय गरम होतंय.
अवतार नाही, इतकं गरम होतंय ना.
हा.
इकडं तिकडं वाईट सारलं की होतंय नीट. आता झोपायचा टाइम झालाय आमचा.
हो.
झोपायचा टाइम म्हणजे आल्या, चहा पाणी झालं, जेवण ही झाली.
जेवण ही झालं हो.
सगळं आवरलं आणि मग आता म्हणलं सगळं काम आवरलं तर एक व्हिडिओ तर बनताय होय.
हो,
होतं एक तरी काम.
हो की. काय कुठं?
कधी जायचं मग? तिकडं जायचंय आपल्याला तिकडं.
जाऊ की दुपारनं.
हम्म?
ऊन खाली होत्या, 4 वाजता जाऊ.
भाऊ ये नाही तर आता वाजले 2. संदीप भाऊ यायच्यात आणि परत तुम्ही कमेंट करता आणि रवी भाऊला बोलायला नाही, रेश्मा ताईला बोलायला नाही आणि ह्यांना परत बोलायला.
त्यांचा परत नंबर आहे.
हा?
ते म्हणले आम्ही बुधवारी गुरुवारी जातो.
तर तसं काय सुद्धा नाही, रेश्मा ताई येतात, रवी भाऊ येतात, ते यायच्यात. पण तुम्हाला मी नक्की व्हिडिओ काढून दाखवेल की ते आल्यात म्हणून. होय, ते कसं रवी भाऊ एक म्हणजे मोठं युट्यूबर असल्यामुळे त्यांच्या मागं लय काम.
आता तर घरी येतं एक 15-20 दिवस झाले, सारखं कुठं नाही.
लय काम म्हणजे बातम्या घ्यायच्या, परत घरचा एक चॅनल आहे या, अजून दुसरा एक चॅनल आहे या, तीन चॅनल एवढं चालवायचं, त्याचं एडिट करायचं, व्हिडिओ टाकायचं, व्हिडिओ सोडायचं, कोण माणसं आली गेली त्यांच्यावर म्हणजे चालू असतं होय.
फिरती. काम.
माणसाला काम म्हणून काय नसतं असं, तर त्यांना वेळ नसतो. तुम्हाला मी आता खरं खरं सांगते व्हिडिओत की त्यांना वेळ नसतो, त्याच्यामुळं. पण तरी ती म्हणलं तर अस्मिता बघू जमलं तर येतो होय.
येतो म्हणल्यात बुधवारी.
आता काय करतात काय माहिती, आले तर आले, नाही आले तर मी जाऊन व्हिडिओ काढेन.
नाही, यायच्यात यायच्यात. बाय पण म्हणली जातो आम्ही, परत जातो या.
आणि हे कसं येतात आपलं संदीप भाऊ पण त्यांची बरीचशी कामं विमानतळ, गोजुबावी, कटफळ, उंडवडी, पारवडी, भिगवण ही एरिया एरिया असल्यामुळे मग इथं आता जवळ माणूस आल्यावर माणूस म्हणेल का तिथून तसं माघारी जातो. येते शुभ्रा बारकी असल्यामुळे गाठ घेत्यात जात्यात होय. पुरीला सुट्टी असते, आता आज रविवार सुट्टी आहे.
मला माहित नाही होत कधी आलं कधी गेलं ते.
हो, कधी आलेत कधी गेले त्यांना पण नसतं माहित, तुम्हाला बी नसतं माहित. आज त्या मग आल्यात तिघी जणी, भाऊ अजून यायच्या त्या तर.
संध्याकाळी येतील आता कामावरून येता येताना, मग जायचं घरी.
<laughs> नाव का तुम्हाला. चला तर तुम्ही म्हणता काय तर मला ही वाकडं दाखवतात. आता तुम्हाला खरंच सांगते, असा असा हात कापतो मला म्हणतात. एक हे आणायचंय आपल्याला धरायला.
काय?
सेल्फी स्टिक आणता का?
आणू की.
मला म्हणतात असं असं करते, पण जी माणूस करतं ना आणि त्याच्यामध्ये उतारतं ना त्याच माणसाला कळतं की त्याची खरी किंमत काय आहे म्हणून. ती पण काढतात, पण त्यांना काय हो का असं धरायचं मागला कॅमेरा आणि ती शांत चित्तेने काढतात हळूहळू हळू. धुतलं बाया तोंडाचं काय.
लय गरम होतंय.
लय गरम होतंय. तरी एसी आम्ही थोडाफार चालू ठेवलाय होय. एसी आहे थोडा बाहेर थोडा घरात, निमा अर्धा निमा अर्धा.
दिसायला लागलं, म्हणलं जरा तोंड धुवा. गरम आणि झोपलो होतो, शुभ्रावर चालली होती मस्ती.
खेळत होतो आम्ही, खेळता खेळताच म्हणलं कसं
ते कसं गिरावते आईच्या माग.
हा, आल्यावर वाटतं आता काढती मग काढती व्हिडिओ, आणि परत जायचं टाइम परत गेल्यावर आला का 2 दिवस आपल्या घरी होती पण आपण व्हिडिओ नाही काढला, असं मनात एक रुक रुक राहते, त्याच्यामुळे काढलाच हो का.
केलता तुम्ही काल फोन, गेल्या रविवारी बी केलता, पण कामं चालली होती. म्हणलं मग
आहे शनिवार रविवार उन्हात दिवस येतं, वाईट दिवस बी जाते तर.
नाही म्हणलं पुढच्या रविवारी येतो, तर ह्यांनी 2 दिवस आधीच फोन, यायचंय का यायचंय का.
हो,
मग आलं सकाळी उरकून.
असू दे म्हणलं काढावं छान असा एक व्हिडिओ. आईचं आणि शुभ्रात चाललंय घरात, आई नेमकं झोका देतात का काय करतात मलाच कळ नाही. थांबा, काय काय चाललंय?
हे झोपवाय चाललंय.
झोपली का?
ती मलाच म्हणते डोळं झाक, मला म्हणते डोळं झाक.
कुठे?
काय करते?
तिला उकाडते म्हणून गार केली अनुष्काने, आईने तशीच टाकली धुळीत. होय, लय गरम होते ते माणसं घरात, घरात अजिबात उकडत नाही.
हा.
असू द्या, अश्विन ताईंनी सांगितलंय वहिनी हाय गायपणा करत जाऊ नका, व्हिडिओ काय टाकत जा होय, म्हणून मग काढला.
टाकत जा.
कसं कंटेंट लागतो हो त्याला काय ना काय.
का तुम्ही रोज स्वयंपाक करता?
रोज स्वयंपाक दावायचं का?
काय भाजी केली आज, काय मेनू? परत मी आता बरंच तुम्ही रानात जाता,
भाजी म्हणजे बरंच असतं रानात काल गेलती रानात पण
शेण उचलता, झाडलोट करता, शुभ्राचं खाया पाणी परत काय केलं हे ते नवीन नवीन सारखं.
<laughs> नाही चाललंय झालं. आणि इकडून तिकडून 15-20 दिवस परत आणि रानातली कामं आली की हायच.
हा, कांदा काढायचा हे ते
कांदा काढायचा, काटायचा,
काम असते प्रत्येकाला ज्याची त्याची, पण
त्यातनंही वेळ काढून व्हिडिओ काढणं गरजेचं आहे.
काढत जा. हा, ओळखतात तुम्हाला बरीच जण.
सगळेजण म्हणतात काय चाललंय काय नाही, ओळखतात. म्हणजे मी त्या दिवशी ह्याला गेलती कटफळला, कटफळला जातो का आपण मंडया नाही, तिथे एक ताई साहेब भेटल्या, फोटो बिटो काढला.
हा, तुमच्यापेक्षा शुभ्राचा व्हिडिओ लय आवडतात बघायला.
हो.
आम्ही शुभ्रा व्हिडिओत असली तर व्हिडिओ बघतो, पण शुभ्रा जर दिसली ना वर थंबनेलला तर व्हिडिओ बघतो आम्ही, व्हिडिओ बघत नाही.
<laughs> आता तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा की तुम्हाला शुभ्राचे व्हिडिओ आवडतात का?
हा, आम्हाला तर आवडतात बाबा.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल ना तर मी आता एक कंटेंट ठेवणार आहे.
काय अनुष्का,
सकाळी छान असा स्वयंपाकात दावायचं, दुपारी मस्तपैकी फक्त शुभ्रा दावायची आणि संध्याकाळी काहीतरी एक होय.
शुभ्राचं किडबीड बोलणं, बोलायला लय भारी लागली आता.
शुभ्राला लय छान छान बोलायचं, छान छान म्हणजे गाणंच चालू असतं, झोपायचं तर नावच नसतं. आता माझा व्हिडिओ चालू आहे, तिला आवाज घरात जातोय. मग ती तर अनुष्का जाऊन आली काय तू पाकिटाच्या ह्याच्यात? हा, चंदू काकाच्यात का कशाच्यात जाऊन आली काय तू?
गेल्या वेळेस आहे आपण गेलेला.
चंदू काका सराप्पा. अनुष्का काय केलं तू अनुष्का?
काय केलं सांगू का?
<laughs> काय केलं अनुष्का?
कानातलंच केलं फक्त एकदा.
अनुष्काने पाकिट आणले चंदू काका सरापाचं. तर चंदू काकाच्या दुकानात जायचं सुखाचं नाही, बरोबर का?
सुखाच आहे फक्त, तिथं घ्यायचं सुखाचं आहे.
सुखाचच नाही अगं. चंदू काकाचं दुकान म्हणजे लई महाग झालंय.
तिथं जायचं सुखाचं आहे, फक्त तिथनं घ्यायचं सुखाचं नाही.
मग जाऊन फिरून काय नुसतं कॉफी चहा पिऊन यायचं का?
नाही.
हा.
कशाला आपण जातोय, आपलं काम असेल तरच आपण जातो, तसं जात नाही हे का नाही?
हो, तसं जात नाही. तर असू द्या.
काय म्हणता मग?
गेलतो त्यावेळेस, आम्ही गेलतो मनीन ती गाठून आणायला त्यावेळेस मग दिलतं पाकिट त्यांनी. ही पाकिट, पिशवी, काय काय.
हा.
मोठी खरेदी केली तर मोठं भेटतं, छोटी खरेदी केली तर छोटंच भेटतं. असं असतं दुकानाचं. तर आईंनी फार दारात लावून घेतलं, तेव्हा त्या बडा बडा करते ती बाहेर. शुभ्रा काय झोप नाही, पण असू द्या, म्हणलं करावं मस्त असा 7-8 मिनिटाचा छान.
नाही, शुभ्राचा व्हिडिओ काढत जा, आम्हाला तिचं बोलणं आवडतं बघायला, ऐकायला. शुभ्रा काय करते.
आता बघा, अश्विन ताईला त्यांना शुभ्राचं बोलणं आवडतं.
खरं सांगते मी, शुभ्रा दिसली ना थंबनेलला तर आम्ही व्हिडिओ बघतो. पोरी पोरीला विचारा.
होय, तुम्हाला शुभ्रा आवडती होय?
हा.
काय करते शुभ्रा?
शुभ्राचं बोलणं आवडतं आहे का नाही?
शुभ्रा लय बोलती. शुभ्रा व्हिडिओ काढायला लागली ना आणि चिऊ सारखी झाल्या 2-3 वर्षांनी. होय चिऊ, तू किती वर्षाची आहे?
चिव किती 2 वर्ष झाली व्हिडिओ बोलते की.
6.
हो, 7 म्हणजे तरी आता शुभ्रा झाली 2 वर्षाची होत आली आहे. आज 2 वर्ष, 4-5 वर्षाची झाली ना की चांगला व्हिडिओ काढेल. मग शुभ्रालाच लावायचा व्हिडिओ काढाय. होय चिऊ? चिऊ सारखं काय करते मम्मी, काय करती?
शाळेत नाही लावायची तिला.
आणू पण तशी करते. हाय, आमच्या मम्मीचं बघा काय चाललंय.
मम्मी काय करते?
<laughs> मम्मीचं काय चाललंय?
आणि नाही, अनुष्काने व्हिडिओ काढलेला आवडतात सगळ्यांना.
अनुष्का
अनुष्का व्हिडिओ काढते चांगली, ज्ञानेश्वरी काढते.
ट्रेन म्हणजे
आणि बायचा पण व्हिडिओ अण्णाच काढतो की सगळा व्हिडिओ.
हो, मागच्या कॅमेऱ्याने
हा, अण्णाच काढतो.
सगळे काढतात व्हिडिओ.
अण्णाच काढतो.
पोरं हुशार आहेत तशी शाळेत, म्हणजे सगळेच त्यांच्या ध्यानात बसतं.
जी माणसाचा लहान मुलं अशी
टेक्नॉलॉजी. मला लॅपटॉप चालवाय कोण शिकवले? अनुष्कानी, ज्ञानूनी.
<laughs>
हो, कुणी चाला शिकवलंय?
त्यांना शाळेत लॅपटॉप असत्याल पीटीचा.
पोरींनी शिकवलं. त्यांना काय माहिती कुठं तेव्हा लॅपटॉप, ह्याच्या अगोदर काय माहित नव्हतं.
कम्प्युटर.
पीटीचा असला ना ती ही त्यावेळेस कॉम्प्युटर खेळायला येतात बघ, गेम ही कलर भरायचं घरी बांधून काय बी करून.
कम्प्युटर.
ती खेळायला असली की मग माणूस शिकतो. आता आम्हाला पण होतं त्यावेळेस, आम्ही ज्यावेळेस होतो 6वी 7वी 8वीला त्यावेळेस. पण आता मला पण नाही माहिती काय असतं कॉम्प्युटरमध्ये म्हणून.
कम्प्युटर नाही आता, लॅपटॉप झालं.
लॅपटॉप, कॉम्प्युटर, कॉम्प्युटर कमी आलाय जरा. संगणक, कॉम्प्युटरला संगणक म्हणतात
टॅब.
हम्म.
मराठीत, आहे का नाही? म्हणजे आम्हाला त्यावेळेस संगणक खेळायला जायचे असं म्हणलं की मग जायचं.
सगळं शिकायचं असतंय ती.
हा. नाही नाही, संगणक. बरं, आम्हाला काय माहित नाही, तुम्ही सांगा.
कोर्स होत की दहावी झाल्यानंतर MSCIT ही, त्यात सगळं शिकून निघतं.
संगणच.
संगणक म्हणजे काय? आता ही प्रश्न तुम्हाला आम्ही विचारलाय, तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा का काय म्हणून. त्यांना माहित असेल काय हो संगणक म्हणजे.
कम्प्युटरच.
कॉम्प्युटरला संगणक म्हणतात मराठीमध्ये, बरोबर का?
हा.
बघा येतंय की मला बी, अहो मी हुशार आहे की. <laughs> हा.
येतंय, मी पण हुशार आहे या. हुशार म्हणजे कसं, शाळेत जे शिकवते ते सगळं येतं. होय अनुष्का, आपण काय अडाणी माणसं आहे बाई.
हुशार आहे की.
अडाणी आजकालच्या जमान्यात कोणीच राहिलं नाही. आमच्या आई किती शिक्षण झाले हो?
जुनी सातवी.
जुनी सातवी झाली या. इंग्लिश फटाफटा वाचतात. मी काय म्हणते नीट ऐका, इंग्लिश वाचतात. मराठी तर लांबचीच गोष्ट, पण इंग्लिश वाचतात. मिनिंग फक्त त्यांना सांगता येत नाही. नाहीतर मराठी, इंग्लिश, ABCD, 1 2 हिशोब सगळं क्लिअर, सगळं क्लिअर. हिशोब तर आम्ही मोजस तर आणि त्या कॅल्सिव मांडूस तर ती सांगून मोकळं होत्यात.
मनानेच.
म्हणजे बघा जुनी हा, जुनी सातवी म्हणजे ह्या ताईंना आणि त्यांना शिकवाय होत्या अंगणवाडीला, रेश्मा ताय, अश्विन ताय, परत ती तिघांना.
शिक्षिक होती ना ती.
तर असू द्या, ह्या गोष्टी केला मस्त असा 10 मिनिटाचा व्हिडिओ. तर बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा.
Bye bye.
अनु चिव कर की बाय बाय.
Bye bye.
चिव बाय बाय.
जाऊ दे.
रुसली काय?
हो, का ग?
तिला विचारलं नाही.
तिला काय विचार. चला तर चिव आमची रुसवा काढायचा म्हणल्या चिवला वाटतं चिवच मामीचं चिवकडे लक्ष नाही, पण मला सगळं माहिती या. 9 पर्यंत चिव 9-10चा पाडा म्हणती पप्पा, 11चा म्हणती काय.
11.
आणि मग मी सगळं मोबाईलवर बघती. आमची चिव कोथमीर नीट करती, चिरती अशी मटणाला आणि काय काय करती, बरोबर का?
मामीने दाखवलं नाही ना तुला?
पाडा म्हण बरोबर. कुठला येतोय?
आता बघ, हा. मामी.
पाडा पाडा. हो, कशी कॅप घातली टोपीची.
बाय.
हो का?
बाय बाय कर हा.
ती म्हण की एकदा नमस्कार सगळ्यांना, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. रुसलं बाळ, रुसलं ग रुसलं. तर बाय बाय कर की.
बाय कर हा. मग तुला तू मागते ती देणार मी. हा, बाय कर चल.
आम्ही जाणार आहे बारामतीला.
चला तर आम्ही आईस्क्रीम आणली या. कुणाला आईस्क्रीम पाहिजे ती बाय बाय करेल, मला पाहिजे हा.
Bye bye.
मी तर आधी.
<laughs> तर बाय सगळ्यांना.